बुलढाण्यातील सिंदखेड राजा येथे राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये zee marathi वाहिनीवर swarajy rakshak sambhaji मालिकेत संभाजी महाराजांची भूमिका साकारणाऱ्या डॉक्टर अमोल कोल्हे यांचा मराठा विश्वभूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी अमोल कोल्हे यांनी राष्ट्रमाता जिजाऊ माँ साहेबांच्या जयंतीनिमित्त मराठा सेवा संघानं हा जो मराठा विश्वभूषण पुरस्कार दिलाय त्याचा मी अत्यंत नम्रपणे माझ्या संपूर्ण टीमच्या वतीनं स्वीकार करतो, अशा शब्दात आयोजकांचे आभार मानले. तसेच त्यांनी त्यावेळी बोलताना swarajy rakshak sambhaji मालिकेबद्दलचे आपले एक स्वप्न असल्याचेही सांगितले. आपल्या भाषणाच्या शेवटी अमोल कोल्हे यांनी या मालिकेबद्दल आपलं एक स्वप्न असल्याचं सांगितलं. याबद्दल बोलताना ते म्हणाले, संभाजी राजा छत्रपतींना मी परवा फोन केला होता. परवा त्यांना एक मनातली संकल्पना बोलून दाखवली होती. वेडी स्वप्न बघायची सवय लागली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर भक्ती ठेवली, छत्रपती संभाजी महाराजांवर निष्ठा ठेवली की माणसाला एक वेगळं व्यसन लागतं, ते म्हणजे आभाळा एवढं स्वप्न बघण्याचं. तसं आणखीन एक स्वप्न बघितलंय आम्ही, पूर्ण होईल की नाही आत्ता माहीत नाही, म्हणून त्यांना सांगितलं होतं की एक इच्छा आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक या प्रसंगाचं शूटिंग रायगडावर होईल का? कोणत्याही दूरचित्रवाहिनीच्या मालिकेच्या बजेटमध्ये याची तरतूद नसेल असं मला सांगण्यात आल्यानंतर मी उत्तर दिलेलं आहे, त्याची काळजी महाराज घेतील आणि महाराष्ट्रातील शिवशंभू भक्त घेतील. झालं तर एक फार मोठा इतिहास या मालिकेच्या निमित्तानं घडेल, तो घडवा अशी आज या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊंच्या चरणी प्रार्थना करतो, अशा शब्दात डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आपल्या भावना बोलून दाखवल्या.
छत्रपती संभाजी महाराजांवर निष्ठा ठेवली की माणसाला एक वेगळं व्यसन लागतं, ते म्हणजे आभाळा एवढी स्वप्न बघण्याचं. तसं आणखी एक स्वप्न बघितलंय, पूर्ण होईल की नाही आत्ता माहीत नाही, म्हणून त्यांना सांगितलं होतं की एक इच्छा आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक या प्रसंगाचं शूटिंग रायगडावर होईल का? कोणत्याही दूरचित्रवाणी मालिकेच्या बजेटमध्ये याची तरतूद नसेल असं मला सांगण्यात आल्यावर मी उत्तर दिलेलं आहे, त्याची काळजी महाराज घेतील आणि महाराष्ट्रातले शिवशंभू भक्त घेतील. झालं तर एक फार मोठा इतिहास या मालिकेच्या निमित्तानं घडेल.
त्यामुळे आता खरोखरच संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या प्रसंगाचे चित्रीकरण रायगडावर होणार का याकडे सर्व शिवशंभू भक्तांचे लक्ष लागून राहिलेले आहे. स्थानिक बातम्यांसोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा प्राईम न्यूज मराठी.